सर्वात आधी तर तुम्ही इडलीचं हे पीठ बघा, मस्त फसफसून वर आलेलं आहे. हे इडलीचं पीठ आंबवण्यासाठी मी गरम पाण्याची एक नवीन ट्रिक वापरलेली आहे. अगदी मायनस डिग्री टेम्परेचर असेल किंवा बर्फ जरी पडत असेल ना तरीसुद्धा इडलीचं पीठ हे गरम पाण्याचा वापर करून अगदी परफेक्ट आंबवल्या जाणार. आणि हे असं इडलीचं बॅटर बनवण्याची पद्धतसुद्धा अतिशय वेगळी आहे. मी खात्री देऊन सांगते की याआधी तुम्ही अशी इडली कधीच बनवली नसेल. आणि तुम्ही ह्या इडल्या बघू शकता, अगदी पांढऱ्या शुभ्र आणि कापसासारख्या मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत आणि जाळीसुद्धा अगदी अप्रतिम आलेली आहे. हाताने इडली दाबून सुद्धा परत त्याच आकारामध्ये ती येत आहे. याचाच अर्थ मस्त हलक्या फुलक्या झालेल्या आहेत. नो फेल आणि मस्ट ट्रायवाली ही रेसिपी आहे, त्यामुळे एकदा तरी माझ्या पद्धतीने किंवा अशा पद्धतीने इडली घरी नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला इडलीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एखाद्या भांड्यामध्ये 3 कप तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठला पण तांदूळ घेऊ शकता आणि शक्यतो जुना तांदूळच वापरायचा. आणि सोबतच ज्या तांदळाचा भात हा चिकट होतो असा तांदूळ वापरायचा नाही. इथे मी 3 कप म्हणजेच 3 वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहेत. ग्लासनी सांगायला झालं तर 3 ग्लास एवढे तांदूळ घ्यायचे. आता तांदूळामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने तांदूळ चांगले चोळून चोळून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आणि कमीत कमी 3 वेळा किंवा 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी रेशनचे तांदूळ वापरलेले असल्यामुळे मी 5 वेळा धुवून घेतलेले आहेत. आणि तांदूळामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये परत एकदा भरपूर पाणी टाकायचं आहे. इथे पाणी अंदाजानेच टाकायचं, शिल्लक झालं तरीसुद्धा चालेल. आणि एकदा चमच्याने छान एकत्र करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून तांदूळ आपल्याला 4 तासांसाठी मुरवत ठेवायचे आहेत. नंतर परत एखादं पातेलं किंवा एखादं भांडं घ्यायचं आणि या भांड्यामध्ये 1 कप आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. म्हणजेच 3 वाटी तांदळासाठी 1 वाटी उडदाची डाळ आपल्याला घ्यावी लागेल. 3:1 असं हे प्रमाण आहे. या डाळीमध्ये सुद्धा पाणी टाकायचं आणि अगदी हलक्या हाताने ही डाळ आपल्याला 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. पण डाळ धुत असताना याला अजिबात चोळून धुवायचं नाही, हलक्या हाताने चोळून घ्यायचं. आता डाळीतलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता डाळ भिजण्यासाठी आपल्याला परत यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे पाणी शक्यतो मोजून टाकायचं. इथे मी 1 कप डाळीसाठी 2.25 कप एवढं पाणी टाकलेलं आहे, पण तुम्ही टाकताना 3 कप एवढं पाणी टाकायचं. डाळ भिजवत असताना पाणी मला थोडंसं कमी पडलेलं होतं. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला फक्त 4 तासांसाठीच मुरवत ठेवायचे आहेत किंवा भिजत ठेवायचे आहेत. इथे 4 तास झालेले आहेत आणि डाळसुद्धा आपली मस्त भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे डाळीमधलं पाणी फेकून अजिबात द्यायचं नाही. डाळीमधलं पाणी आपण एखाद्या ग्लासमध्ये काढून घेऊ आणि याच पाण्याने आपल्याला डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. या 1 ग्लास पाण्यामध्ये आपले डाळ आणि तांदूळ पूर्ण वाटून होत नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की 3 कप एवढं पाणी टाकायचं.
आता डाळीमधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. हे सर्व डाळ आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि ग्लासमधलं सुरुवातीला थोडंसं कमी पाणी यामध्ये टाकायचं आणि झाकण लावून मिक्सरला हे डाळ अगदी बारीक अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथे माझी डाळ वाटून झालेली आहे आणि ही डाळ वाटण्यासाठी मला अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे. ही वाटलेली डाळ आपण एखाद्या पातेल्यामध्ये काढून घेऊ. डाळ वाटत असताना एकदम बारीक आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात दाणा वगैरे राहता कामा नये. मस्त स्मूथ अशी ही डाळ आपली वाटून झालेली आहे आणि 4 तासानंतर तांदूळ सुद्धा आपले मस्त भिजलेले आहेत. पण तांदूळामधलं हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. वाटण्यासाठी या पाण्याचा वापर करायचा नाही. तांदूळामधलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धे तांदूळ मी काढून घेतलेले आहेत. या तांदूळामध्ये डाळीमधलं जे पाणी आपण काढून घेतलेलं होतं ते सर्व पाणी यामध्ये टाकून देऊ. इथे मला हे पाणी थोडंसं कमी पडलेलं आहे, त्यामुळे मी साध्या पाण्याचा सुद्धा वापर केलेला आहे. इथे माझे तांदूळ सुद्धा वाटून झालेले आहेत. फक्त तांदूळ वाटत असताना डाळीसारखं एकदम बारीक न वाटता हलकंसं याला दाणेदारच वाटायचं आहे, म्हणजेच तांदळाचे बारीक बारीक दाणे यामध्ये राहायला हवे. आता वाटलेले हे तांदूळ आपल्याला वाटलेल्या डाळीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने उरलेले तांदूळ सुद्धा मी वाटून यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला डाळ आणि तांदूळ छान एकत्र करून घ्यायचे आहेत. पण डाळ आणि तांदूळ एकत्र करत असताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच एकत्र करून घ्यायचं. यामुळे या बॅटरमध्ये किंवा मिश्रणामध्ये हवा भरली जाते आणि हातानेच याला एकत्र करून घ्यायचं आहे. चमच्याचा उपयोग इथे अजिबात करायचा नाही. डाळ तांदूळ छान एकत्र करून झालेले आहेत. आता या पिठाची किंवा मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. हातामधून सोडल्यानंतर न थांबता अगदी एकसारखं हे मिश्रण खाली पडलं पाहिजे. तुम्हाला जर हे मिश्रण आता थोडंसं घट्ट वाटत असेल तर आताच यामध्ये पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. सोबतच आपल्याला चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर संपूर्ण बॅटर किंवा मिश्रणासाठी लागणारं मीठ एकाच वेळेस टाकून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी इडली करताना परत यामध्ये मीठ आपल्याला टाकायचं नाही आहे. मीठ टाकून झाल्यानंतर कमीत कमी 10 मिनिट हे मिश्रण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला फेटून घ्यायचं आहे किंवा जोपर्यंत यावरती छोटे छोटे बबल्स येत नाही तोपर्यंत हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की यावरती मस्त छोटे छोटे बबल्स आलेले आहेत. की पीठ आपलं चांगलं फेटून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एखाद्या चिकट टेपने आपल्याला हे झाकण आणि पातेलं एकत्र छान पॅक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चिकट टेपने असं पॅक करायचं नसेल तर तुम्ही पातेल्याऐवजी कुकरचा वापर सुद्धा करून घेऊ शकता. आता आपल्याला हे इडलीचं पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे, पण सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे पीठ परफेक्ट आंबवण्यासाठी आपण इथे गरम पाण्याची एक नवीन ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी एखाद्या पातेल्यामध्ये किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एखाद्या टोपामध्ये अर्धा टोप आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला गॅसवरती फक्त गरम करून घ्यायचं आहे. याला उकळी वगैरे काढायची गरज नाही. पाणी गरम झालेलं आहे. आता पुढं काय करायचं ते बघू. नंतर आपल्याला एखादं ब्लँकेट लागणार आहे आणि या ब्लँकेटवरती गरम पाण्याचं भांडं ठेवायचं. या भांड्यावरती एखादी जाळी ठेवायची किंवा अशी चाळणी ठेवली तरी सुद्धा चालेल आणि या चाळणीवरती इडलीचं मिश्रण काढून ठेवलेलं आहे ते पातेलं ठेवायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पातेलं पूर्ण ब्लँकेटनी पॅक करून घ्यायचं आहे.
आणि कमीत कमी 8 तासांसाठी किंवा जास्तीत जास्त एक रात्रभर आपल्याला हे पीठ इडलीचं आंबवून घ्यायचं आहे. इथे रात्रभर इडलीचं पीठ मी मस्त आंबवून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता की हे पीठ अगदी फसफसून बाहेर येत आहे. पातेल्याला लावून घेतलेला सर्व चिकट टेप काढून घ्यायचा आहे. आता इथे चिकट टेप लावायचं कारण एक हेच की आपण हे ब्लँकेटमध्ये गुंडाळून ठेवलेलं असल्यामुळे की चुकून जरी ब्लँकेटला धक्का लागला तर हे मिश्रण सांडणार नाही आणि यामध्ये काही पडणार सुद्धा नाही. इथे आपलं इडलीचं पीठ मस्त आंबवून झालेलं आहे आणि मस्त फसफसून वर सुद्धा आलेलं आहे. सोबतच ब्लँकेटवरती सुद्धा थोडंसं सांडलेलंच आहे. आता आपल्याला फक्त हे इडलीचं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. याला चमच्याने खूप जास्त ढवळायचं नाही. जास्तीत जास्त 8 ते 10 सेकंदच आपल्याला अगदी हलक्या हाताने याला एकत्र करून घ्यायचं आहे. या बॅटरला आंबवल्यामुळे जी जाळी आलेली आहे तर ही जाळी अशीच राहायला हवी. लगेचच आपण इडली बनवून घेऊ. तर त्यासाठी इडली प्लेटला 2-2 थेंब तेल छान लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून झाल्यानंतर इडलीचं जे बॅटर बनवून घेतलेलं आहे तर चमच्याच्या मदतीने थोडं थोडं यामध्ये टाकायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूने इडली पात्रामध्ये पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. या इडलीच्या पिठापासून किंवा बॅटरपासून तुम्ही इडल्या तर बनवू शकता, सोबतच डोसे किंवा आंबोळी किंवा आप्पेसुद्धा बनवू शकता, खूप अप्रतिम होतात. आता ही इडली प्लेट इडली पात्रामध्ये वाफवण्यासाठी ठेवायची आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 10 ते 12 मिनिट मोठ्या आचेवरती इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या बाजूने माझा सांबार सुद्धा बनवून झालेला आहे. आज मी प्लेनच सांबार बनवलेला आहे आणि चटणी सुद्धा बनवून झालेली आहे. आणि आता आपल्या इडल्या सुद्धा मस्त वाफवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की मस्त टम्म फुगलेला आहेत. आता ह्या सर्व इडलीच्या प्लेट आपण बाहेर काढून घेऊ. अंदाजे एका मिनिटामध्ये 70 ते 80% इडल्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आता याला आपण डिमोल्ड करून घेऊ. इडली डिमोल्ड करत असताना हलकीशी गरम असेल तरच ती व्यवस्थित निघेल. पूर्ण थंडी झाल्यानंतर थोडीशी प्लेटला चिकटू शकते. इथे मी सर्व इडल्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की प्रत्येक इडलीला जाळी अगदी अप्रतिम आलेली आहे आणि मस्त पांढऱ्या शुभ्र, हलक्या फुलक्या आणि कापसासारख्या मऊ लुसलुशीत अशा आपल्या इडल्या बनवून झालेल्या आहेत. आणि या इडल्यांबरोबर मस्त गरमागरम सांबार आणि नारळाची चटणी. इडली कितीही जोरात दाबली तरी त्याच आकारामध्ये परत येत आहे. आणि तोडल्यानंतर तुम्ही याच्या आतमधलं टेक्स्चर सुद्धा बघू शकता. अगदी जाळीदार अशा ह्या इडल्या झालेल्या आहेत आणि खूपच अप्रतिम होतात. त्यामुळे एकदा माझ्या पद्धतीने गरम पाण्याचा वापर करून या थंडीच्या दिवसामध्ये इडली नक्की बनवून बघा. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.